इच्छापूर्ती वधूवर सूचक केंद्र सावळज, एका मराठी माणसाने मराठी माणसाच्या हितासाठी मराठी माणसांच्या मदतीने संपूर्ण मराठीतून पाच वर्षात शेकडो विवाह योग जुळवणारी आणि महाराष्ट्रासह सात राज्यात आपल्या संलग्न आणि स्वतंत्र सत्तेचाळीस शाखा असणारी मनुष्यबळ लोकसेवा अकादमीचा दोन हजार एकवीस चा राज्यस्तरीय सेवारत्न पुरस्कार प्राप्त एकमेव विवाह संस्था इच्छापूर्ती वधूवर सूचक सावळज, श्री दत्तात्रय पाटील अंजनी. संपर्क nine zero nine six one zero one six five one.
स्वस्तात सोने देण्याच्या बहाण्यानं बोलावून पोलिसांचा छापा पडल्याचं सांगत पुण्यातील शेअर दलालाची फसवणूक केल्याप्रकरणी लिंगणूर तालुका मिरज येथील तिघांना अटक करण्यात आली. ही कारवाई स्थानिक गुन्हे अन्वेषणच्या पथकानं केली. संशयित लक्ष्मण श्रीकांत नाईक वयवर्ष एकोणचाळीस राहणार पाण्याच्या टाकीजवळ लिंगणूर, निलेश तुकाराम चौगुले वयवर्ष एकोणतीस राहणार चौगुले मळा लिंगणूर, अर्जुन शिवाजी पाटोळे वयवर्ष सव्वीस राहणार पाण्याच्या टाकीजवळ सुभाषनगर मिरज अशी अटक केलेल्या तिघांची नावं आहेत. शेअर दलाल यश दीपक रडे वयवर्ष चोवीस सध्या राहणार वारजे पुणे, मूळ राहणार जळगाव यांनी मिरज ग्रामीण पोलिसात फिर्याद दिली होती. यश रडे यांच्यासह दोघांशी संपर्क साधून संशयित लक्ष्मण नाईक यांना आपल्याकडे स्वस्तात सोने असल्याचं सांगितलं. रडे हे सोने खरेदी करण्यासाठी लिंगणूर इथं आल्यानंतर नाईक यानं त्यांना आता सोने उपलब्ध नसून आल्यानंतर कळवतो असं सांगून परत पाठवले. त्यानंतर पुन्हा सोने असल्याचं सांगून रक्कम घेऊन येण्यास सांगितले. यश रडे पंचवीस लाख रुपये घेऊन सोने खरेदीसाठी लिंगणूर इथं आले. तिथं दोघेजण पोलिसांच्या वेशात आले. पोलीस असल्याचा बहाणा करून रडे यांच्याकडील पंचवीस लाखाची रोकड घेऊन दोघेजण निघून गेले. तेव्हा लक्ष्मण यांना रडे यांना तुमची रक्कम परत मिळवून देतो असं सांगून परत पाठवले, परंतु त्यानंतर रक्कम दिली नाही. फसवणूक झाल्याचं लक्षात येताच त्यांनी दिनांक एकवीस जून रोजी मिरज ग्रामीण पोलिसात गुन्हा दाखल केला. पोलीस अधीक्षक संदीप घुगे, एलसीबीचे निरीक्षक सतीश शिंदे यांनी या लुटीचा छडा लावण्याचा आदेश सहाय्यक निरीक्षक नितीन सावंत यांच्या पथकाला दिले. या पथकातील सहाय्यक फौजदार अनिल ऐनापुरे, संकेत मगदुम, इम्रान मुल्ला यांना लक्ष्मण नाईक व त्यांचे साथीदार लिंगनूर खटाव रस्त्यावर थांबल्याची माहिती मिळाली. पथकानं लिंगनूरला धाव घेत तिघांना ताब्यात घेतले. लक्ष्मण यानं दोन साथीदारांच्या मदतीनं गुन्हा केल्याची कबुली दिली. तिघांना मिरज ग्रामीण पोलिसांच्या ताब्यात दिले. स्थानिक गुन्हे अन्वेषणचे निरीक्षक सतीश शिंदे, सहाय्यक निरीक्षक नितीन सावंत, जयदीप कळेकर, सहाय्यक फौजदार अनिल ऐनापुरे व पथकानं कारवाई केली. मिरज ग्रामीण पुन्हा वादात. गेल्या काही दिवसांपासून मिरज ग्रामीण पोलीस ठाण्याचा कारभार वादग्रस्त ठरलाय. फिर्यादीनं रोकड फसवणूक प्रकरणी संशयितांची नावं स्पष्ट केली होती, पण संशयित मिरज ग्रामीण पोलिसांच्या हाती लागले नाहीत. उलट एलसीबीच्या पथकानं त्यांच्या मुसक्या आवळल्यानं मिरज ग्रामीण पोलिसांच्या कार्यक्षमतेवर प्रश्नचिन्ह उभं राहिलंय.